नमस्कार मित्र हो, Baba Talkiesच्या रंग लावणीचे हे नितेश पवार यांच्या संकल्पित या कार्यक्रमामध्ये आज आपण भेटतो आहोत पुढच्या आपल्या नर्तिकेला, जी अत्यंत पदल आली ते तिचं बघून तुम्ही वेडे व्हाल, नेहा बैरागी. नेहा, तू या लावणी क्षेत्रात कशी काय आलीस? आमच्या Baba Talkiesच्या प्रेक्षकांना सांग.
मी गेले 12 ते 13 वर्ष आधी कोरस केला. मी भरपूर वर्ष भरपूर वर्ष मी खूप स्ट्रगल केला.
Oh my God. शिक्षण किती झालं तुझं?
<laughs> 12th pass आहे मी.
बरे वा, व्हेरी गुड, क्या बात आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे.
आणि त्याच्यानंतर मी बरेच वर्ष कोरसमध्ये नाचली, फोक डान्स शिकली, वेस्टर्न शिकली.
वा.
त्यानंतर मला हा पहिल्यांदा असा बॅनर आहे, संदेश पाटील आमचे सर, त्यांनी मला चान्स दिला, कविताताई, हरिपाटणकर सर यांच्यामुळे मला हा पहिल्यांदा चान्स मिळालाय की मी पाहुणा जरा जपूनच्या बॅनरमध्ये आज लीड म्हणून परफॉर्म करते.
क्या बात.
एवढ्या वर्षाचा प्रवास, त्यामुळे खूप असं होतं की कसं करणार, कसं होणार, पण लोकांचा प्रतिसाद बघून खूप आवडलं की लोकांना आवडतंय बघून की तुमचं कॉन्सेप्ट छान आहे, तुम्ही छान करतात, त्याबद्दल आहे.
बरं, तू हे जे लावणी म्हणजे तू मूळची कुठची, मुंबईची?
नाशिक.
नाशिक.
मी नाशिकची.
तिकडे त्यावेळेला तिकडे नृत्य वगैरे करायचीस तू?
नाही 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 मी आहे नाशिकची, पण मी नंतर कल्याणमध्येच झाली सेटल. म्हणजे
तू जेव्हा लावणी क्षेत्रात घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या, चांगल्या, वाईट?
नाही. नाही नाही पप्पांची अजिबात इच्छा नव्हती. लेट जायचं, लेट यायचं, तर मी मारही खाल्लाय खूप पप्पांचा आणि खूप ओरडा खाल्लाय.
<laughs> आईचा सपोर्ट मिळायचा हळूच?
आईचा सपोर्ट मिळायचा.
हळूच.
आईचा सपोर्ट मिळाल्यानंतर पण तरी पण पप्पांचं असं होतं, 11 वाजले अजून ती आली नाही, 12 वाजले अजून ती आली नाही, 2 वाजले. मग माझा ओरडा अर्धा आईला मिळायचा खायला की माझ्यामुळे आईनी पण खूप
तू लाडावून ठेवलीस, ठरलेलं वाक्य असतं.
हा, बरोबर. की तू लाडावून ठेवलंयस, तुझ्याचमुळे सगळं झालंय ते.
तू पोरीला
मग मग दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी खूप ओरडा खायची, काय आहे हे, बंद कर, स्टडी कर, अभ्यास कर, हे काय आयुष्यभर पुरणार आहे का तुला? मग असं खूप पप्पांचा अजिबात सपोर्ट नव्हता. पण नंतर नंतर पप्पांना मी आत्रा रंगमंदिर कल्याणला जेव्हा थिएटरला शो बघायला पप्पांना प्रचंड आवडलं की त्यांची इच्छा असेल की अरे बापरे, मग माझी मुलगी एवढं छान करू शकते. मग नंतर त्यांनी पण सपोर्ट केला मला की नाही, तू करू शकते ना, मग तू करशील.
क्या बात.
मग नंतर लग्न झालं, 3 वर्ष झाली माझ्या लग्नाला.
अरे.
मग नवऱ्याने तर सपोर्ट केला, त्याचा तर काही प्रश्नच नाही की तू
क्या पुरुष वर्ग एक बघा, मोठी गोष्ट असते. पुरुष वर्ग लावणी बघायला चोरून जाईल, पण घरात लावणी आणणार नाही.
करेक्ट आहे, बरोबर.
आणि त्यात लावणीवाली म्हटल्यावर अजून पण तशामध्ये तशा अवस्थेत कला म्हणून नवऱ्यांनी सपोर्ट करणं फार मोठी गोष्ट आहे.
खूप सपोर्ट केला माझे सासरे, माझे सासू आणि माझ्या नवऱ्याने तर खूप सपोर्ट केला की तुला तुझी इच्छा आहे ना, तू कर. डान्सला कधीच बंधनं नाही टाकली की तू लावणी करतेस नाही करायचं नाही. प्रत्येक वेळेस मला लेट झालं तर ते मला घ्यायला येतील स्टेशन पर्यंत.
अरे वा.
हा, पण तुला वाटतं ना तू कर.
नाही, काय झालं आता की आता तुला लावणीतला फरक जाणवतोय? पूर्वीच्या लावणीच्या वल्गॅरिटी ते आताही वल्गॅरिटी चेंज नाही, आता खूप बदल आला.
नाही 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 खूप बदल झालाय. बदल म्हणजे कोणी त्याला असं म्हणू शकणार नाही की लावणी ही पहिले जशी होती तशी नाही राहिली आता. की अंग प्रदर्शन आजकाल जे असं म्हणतात अजिबात नाही.
अश्लील झाली वगैरे
तुम्ही ज्यावेळेस आता बॅनर जेव्हा बघतो आपण पाहुणे जरा जपून, आधीचे पण सगळे बॅनर बघितले की मुली चपून चपून साडी घालत, केसांच्या ह्याच्यापासून ते पायाच्या घुंगरूपर्यंत अक्षरशः इतकं सुंदर नाटतात मुली.
क्या बात.
आणि आम्ही की हा समोरच्याला चान्सेस देणार नाही की आमचं हे दिसलंय ते दिसलं नाही. आम्हाला जे शृंगार सांगितलं आम्ही तो शृंगार समोरच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर, करेक्ट आहे.
त्यामुळे असं कधी जाणवलं नाही.
होतंय कसं ना, काय झालं की या पूर्वीचा जो एक समाज पारंपरिक डोक्यात बसलेला आहे की लावण्या बाहेरच्या बाहेर खाली बायका करतात आणि त्याच्यामुळे तो अँगल चेंज झाला, नृत्य ते बघण्याचा दृष्टिकोन चेंज झाला. पण आता जी लावणी बदलली, तुम्ही खूप संस्कारी करता आणि त्याच्यामुळे बघा तुमच्याबद्दल कसं आहे, आई बापाला जी काळजी वाटते ना, की ती तुम्ही काळजी त्याच्या मर्यादा ओलांडत नाही, ही फार मोठी गोष्ट तुम्ही पण करताय.
बरोबर आहे.
तर तुम्हाला ह्या गोष्टी कसं काय वाटतं की आपण आता ह्याच्या पुढे काय लावणीचं काय व्हायला पाहिजे स्वरूप?
नाही, आता माझं म्हणणं आहे की जे पहिले जसं व्हायचं ते तर होणार नाही, तर आम्ही सगळ्यांनी जपलेलं आहे ते की पहिले जसं व्हायचं ते आता होणारच नाहीये. ह्या पुढे आमच्या आमच्या ज्या लावण्या बघून पुढच्या ज्या मुली आहेत त्या पण विचार करतील की अरे ही जशी नाचते ना आपण पण तसं करायला हवं. की पहिले जसं व्हायचं अंग प्रदर्शन, साडी, जी साडी नेसायची एक पद्धत असते, नाही नाही, तसं नाही, अजिबात होणार नाही आणि पुढेही होणार नाही.
गर्दी खेचणं, बाकी दुसरा काय प्रकार नव्हता.
कारण की आम्ही स्वतःमध्ये जे परिवर्तन करून समोरच्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते सगळ्यांनी करायला हवं असं मला वाटतं, आमच्या सगळ्या लावण्यवतींना वाटतं आणि ते होणार.
आणि तुमच्यामुळे बायका यायला लागल्या आहेत फॅमिली सकट.
खूप खूप जास्त प्रचंड प्रमाणामध्ये महिला वर्ग खूप लावणी बघण्यासाठी यायला लागलाय.
ती मोठी गोष्ट. केवढा बदल होतो. तो कसा वाटतो समोर असं बघितल्यावर केवढं?
खूप खूप, कारण की त्या पण आमच्यासोबत एन्जॉय करतात खूप.
क्या बात.
म्हणजे जेवढ्या महिला वर्गांचा विचारच केला नव्हता की त्या लावणीला एवढे प्रतिसाद देतील, पण त्या एवढ्या प्रतिसाद देतात ना, प्रत्येक थिएटरमध्ये जास्त महिला वर्ग आता यायला लागलाय की माणसांपेक्षा महिला वर्ग आम्हाला खूप सपोर्ट करायला लागला की ही छान असते, हिची अदाकारी छान आहे, हिची, म्हणजे एवढं ना की आजकाल असं कोणी बोलत म्हणजे फॅमिलीने पूर्णपणे बसून बघितलेलं.
हो ना. क्या बात. एंटरटेनर आहे तुम्ही, फॅमिली पॅक.
लहान लहानातला लहान मुलगा ते मोठ्यापर्यंत सगळे बघू शकतात असे आम्ही गाणी करतो आणि आता आम्ही सादरीकरण असतं.
पहिलं रसिको की ही गोष्ट आहे की लावणीचं स्वरूप बदलत गेलंय. मिडी मॅक्सीतून जी लावणी पूर्ण चापून चुपून साडी तर ऑलरेडी होती, ती परत आणली आणि ह्या लोकांनी खास करून आणलेली आहे. आणि म्हणून आपण या लावणीकडे प्रॉपर अंगाने बघूया. धन्यवाद तुम्ही इथे येऊन बोलल्याबद्दल.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नाटल सारं माझ्या सांगू कशी, हलका होताया एक शाल बनारसी, हलका होताया एक शाल बनारसी, हलका होताया एक शालू बनारसी. मला झेपेना बाई श्रावणाचं ऊन, मला झेपेना पिवळ्या पंखाचा पक्षी सांगेना पिवळ्या.